सोलापूरकरांना दररोज पाणी देण्याचा माझा शब्द, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूरकरांना अभिवाचन. हजारोच्या गर्दीत झाली उत्साही विजय संकल्प सभा. सोलापूर शहरांची लोकसंख्या दोन हजार सत्तावन्न जितकी असेल त्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी दररोज देण्याचं नियोजन पूर्ण झाले आहे. त्यामुळे सोलापूर महानगरपालिकेवर भाजपचा महापौर झाल्यानंतर काही काळातच सोलापूरकरांना दररोज पिण्याचे पाणी देण्याचा शब्द मी देत आहे, असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी सोलापूरकरांना अभिवाचन दिले. हजारो सोलापूरकरांच्या गर्दीत शनिवारी हरिभाई देवकरण परिषदेच्या मैदानावर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भव्य विजय संकल्प सभा झाली. या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राम सातपुते, माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी आमदार नरसिंग मेंगजी, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष पूर्व शशिकांत चव्हाण, जिल्हाध्यक्ष पश्चिम चेतनसिंह केदार, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, सरचिटणीस सुधा आळीमोरे, डॉक्टर शिवराज सरतापे, पांडुरंग देटी, प्राध्यापक मोहिनी पत्की, उपाध्यक्ष मोहन डांगरे, श्रीनिवास दायमा, रुद्रेश बोरामणी, अंबादास बिंगी, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष विजय कुलथे, डॉक्टर आदर्श मेहता, कुमुद अंकाराम, ॲडव्होकेट साधना संगवे, लक्ष्मण गायकवाड, श्रीनिवास दासरी, देवीदास बनसोडे, देवीदास जंगम, देवेंद्र भंडारे उपस्थित होते.